कोल्हापूरमध्ये ठाकरेंच्या सेनेचं मोर्चाद्वारे पोलिसांना निवेदन दिलं गेलं. विशाळगड प्रकरणी कायदा आणि सुव्यवस्था बिघडल्याचं म्हटलंय आणि मोर्चा काढला गेलेला आहे. महाराष्ट्रामध्ये दंगली घडवणाऱ्या सरकारचा धिक्कार असो अशा घोषणा सुद्धा यावेळी दिल्या गेल्या. गृहमंत्री फडणवीस यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
तुम्हाला कसं कळालं ही लोक वरती येणार आहेत? जो मुख्य आरोपी आहे त्याला तुम्ही आता दोन पथकं पाठवताय, आठ आठ पथकं पाठवताय, दहा पथकं पाठवताय.
ही थेट दृश्य आपण कोल्हापुरातलं बघतोय.
तुमचे लोक तिथं साहेब, माझी माहिती खात्री आहे की तुमची लोक मोटरसायकलवर त्या माणसाला घेऊन घेऊन खाली सोडलेलं आहे त्या माणसाला. आता खुलं चॅलेंज करतोय, एका विशेष समाज चॅलेंज करताय तुम्ही, विशेष समाज टार्गेट करताय, चुकीच आहे साहेब. देशद्रोही असतील या राष्ट्रविरोधी राबणारी माणसं असतील त्यांना कायम आम्ही विरोध केलेला आहे. राष्ट्रावर प्रेम करणार आम्ही पुन्हा विरोध केलेला नाही आहे. अतिक्रमण शंभर टक्के निघालं पाहिजे, यात आमचं दुमत आहे, मग परत रिपीट करतोय. म्हणून आम्ही आज आम्ही मागणी करतोय की निवृत्त न्यायाधीशामार्फत जिल्हा पोलीस प्रमुखांचा आणि जिल्हा अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे या प्रकरणात. नाही तर ही ट्रायल आहे, ट्रायल ह्या राज्य शासनाची, विशेषतः भाजपची ही विशाळगडची ट्रायल आहे. रायगडवर आल्यानंतर प्रमुख लोकांनी भाषणं केलेत, प्रमुख लोकांनी भाषणं आमच्या क्लिप आहेत की तुमच्या डोक्यात जे आहे ते माझ्या डोक्यात आहे, तुमचं निवेदन जे आहे ते मला माहिती आहे, आम्ही करेक्ट कार्यक्रम करणार. आणि मग तुमचं पोलीस खातं काय करतंय? तिथले डीवायएसपी जे आहेत कोण, तिथले इन्स्पेक्टर कोण इन्चार्ज आहेत, त्यांना पहिला निलंबित करणं गरजेचं आहे, कारण त्यांचा निग्लिजन्स आहे, त्यांचं निष्क्रियता आहे. महाराष्ट्रामध्ये सत्तेसाठी मी म्हणतोय पुन्हा एकदा, आणि तुम्ही समाजामध्ये तेढ निर्माण करताय, कधी हिंदू मुस्लिम कधी करताय, ओबीसी मराठा कधी करताय. विकासावर चर्चेवर राज्य केलं पाहिजे, परंतु हे घातक प्रकार हा भाजप आणि राज्य सरकार करत आहे आणि त्याची चौकशी न्यायालयीन चौकशी साहेब झाली पाहिजे. तुम्हाला समजलं नव्हतं साहेब, तिथं अतिक्रमण आहे ती काढायची, तुम्हाला कोण लोक जात आहे तिथं गेल्यावर तुम्ही कारवाई करताय, कारवाई करा, आम्ही नाही म्हणत नाही, परंतु ही दंगल झाल्यानंतर कारवाई करण्याचं कारण काय तुम्ही साहेब सांगणं गरजेचं आहे. तुम्ही जबाबदार अधिकारी आहात, हे तुमचं साहेब अपयश आहे पोलीस प्रशासनाचं. आम्ही लक्षपुरीतनं पाच पंचवीस पन्नास जण आम्ही नुसतं आम्ही इशारा दिला होता की आम्ही विशाळगडचं अतिक्रमण काढू, शंभर पोलीस आम्हाला ताब्यात घेतलं आणि गुन्हे दाखल केले. लोक येत आहेत, पायऱ्या चढतायत, वरती जात आहेत, हे ठरवून केले साहेब तुम्ही लोकांनी, ठरवून केले आणि घातक आहे, लक्षात ठेवा, हे महाराष्ट्राला घातक आहे. या पुरोगामी आमच्या राज्याला आणि जिल्ह्यात शाहूनगरीमध्ये कधी कीड लागली नव्हती, त्यामुळे हे सखोल चौकशी झाली पाहिजे आणि जिल्हा पोलीस प्रमुख आणि जिल्हाधिकाऱ्याची निवृत्त न्यायाधीशामार्फत चौकशी झालीच पाहिजे. हिंदू खतरे में, हिंदू खतरे में, कोण म्हणते हिंदू खतरे में, हिंदू खतरे में.
या सगळ्या संदर्भात आणखी तपशील घेणार आहोत. प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्याशी जोडले गेलेत. शेखर, ठाकरेंची शिवसेना आता प्रचंड आक्रमक झाली आणि थेट पोलीस प्रशासनावर आरोप करताना दिसतेय.
रिद्धी, अगदी बरोबर आहे. कोल्हापुरातील शिवसेना जी आहे ती ठाकरे गटाची आक्रमक झालेली आहे. विशाळगडावरती जो खरं तर त्या ठिकाणी तोडफोड झाली, त्या प्रकरणाला खरं तर जबाबदार जे आहे ते सरकारच आहे. सरकारनं याबद्दल वेळीच उपाययोजना का केल्या नाहीत, हे ठरवून सगळं होतं का, असा देखील सवाल जो आहे तो यांनी या ठिकाणी उपस्थित केल्याचं पाहायला मिळतंय.
हम्म हम्म
कोल्हापुरातल्या विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालयावरती खरं तर त्यांनी मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे आणि आता पोलिसांशी ते बातचीत देखील करतायत.
हम्म
कायदा आणि सुव्यवस्था जी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातली बिघडवण्याचा प्रयत्न जो आहे तो सातत्यानं होतोय आणि याला जबाबदार असणाऱ्यांची तात्काळ बदली करावी अशी देखील मागणी जी आहे ती केली जाते. शिवाय सरकारच्या विरोधात देखील तीव्र घोषणाबाजी करत हे सगळे शिवसैनिक या कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत, ज्यामध्ये गृहमंत्र्यांना देखील जबाबदार धरण्यात आले.
जी निश्चित
गृहमंत्री फडणवीस यांनी देखील या संदर्भात का उपाययोजना केल्या नाहीत, जे आंदोलक जाणार होते त्यांच्या आंदोलन.
हम्म हम्म अगदी आणि याच सगळ्या उपस्थित केलेल्या सवालांना उत्तर मिळतात का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. शेखर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.